हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर आपल्या चॅनलवरती फॅशन टिप्स वगैरे याबद्दल सगळे व्हिडिओ येत असतात. तसंच आजचासुद्धा व्हिडिओ आहे. संक्रांत जवळ येत असल्यामुळे फ्रॉक्स आणि मुलींच्या, छोट्या मुलींच्या फ्रॉक्ससाठी जे डिझाईन आहेत त्या मी तुम्हाला दाखवत आहे. आणि जे सगळे जे डिझाईन आहेत हे मी स्वतः चूज करून तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि <clears throat> या सगळे जे व्हिडिओ आहेत ते सगळे तुम्ही खूप छान छान प्रतिसाद देता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला तर मग बघूया यापैकी कोणते कोणते डिझाईन तुम्हाला आवडतात. काळ्या फ्रॉकचं खूप महत्त्व आहे. काळा फ्रॉक हा घालतात म्हणजे या दिवसात थंडी असते त्यामुळे, आणि काळा कलर हा गरमी शोषून घेतो, म्हणजे उन्हाचं आकर्षण करतो तो, त्यामुळे. आणि हे जे काठाचे जे फ्रॉक्स आहेत ते खूप जास्त आता सध्या ट्रेंडिंग आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसतात, खूप सुंदर दिसतात. छोट्या मुलींवर तर खूपच उठवून दिसतात. यावरती हलव्याचे दागिनेसुद्धा खूप छान दिसतात. हलव्याच्या दागिन्यांचासुद्धा मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि हलव्याच्या दागिन्यांचा पूर्ण तुम्ही जो व्हिडिओ बघितला असेल तेच बाळाचेसुद्धा दागिने असतात. बाळाच्या दागिने हे या फ्रॉकवरती जरी घातले तरी चालतात, किंवा आजकाल मुली <clears throat> साड्यासुद्धा छोटे छोटे साड्या वगैरे शिवून मिळतात, तर त्या हे स्टिच केलेले आजकाल रेडीमेड कोणत्याही तुम्हाला पेजवरती, इंस्टाग्रामवरती सगळे जे पेज आहेत ते ट्रस्टेड पेज फक्त, आणि <clears throat> एवढे ट्रस्टेड पेज असेल तर तुम्ही त्यावरती शिवून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर नसेलच हे करायचं तर कपडा आणून तुम्ही तुमच्या टेलरजवळूनसुद्धा शिवून घेता. बट हे रेडीमेड जास्त स्वस्त पडते. 1000पर्यंत तुम्हाला एका फ्रॉकची किंमत असते. जास्त वयानुसार त्याची किंमत वाढते किंवा कमी होत जाते. आणि <clears throat> वाढ म्हणजे थोडा मोठा घेतला तर 2 वर्ष वगैरे जातं, कारण 2 वर्ष तरी एका फ्रॉकवर बोरन्हाण केल्याने म्हणजे 5 वर्ष बोरन्हाण करतात, तर तसं एका फ्रॉकवरती 2 वेळा केल्याने त्याचे हे कमीत कमी पैसे तरी भेटतील, कारण एकदाच आपण घालतो, तो जास्त करून यूज करत नाही. त्यासाठी असं टॉप आणि खालचं स्कर्ट वगैरे हे सगळे आहेत. याला ती पोलकी डिझाईन म्हणतात. त्याप्रकारे सगळ्या फ्रॉकला पोलकी डिझाईनमध्ये आलेले आहेत. यावरती मोर आणि वेल वगैरे डिझाईन आहे. पिंक कलरचं कॉम्बिनेशन गोल्डन थ्रेडमधून केलेलं आहे. पॅरेट आहेत त्यावरती. पफ स्लीव्ज म्हणू नका किंवा फ्रिल म्हणू नका. त्यानंतर त्याला ते स्प्लिट्स वगैरे असं असंख्य प्रकारचे डिझाईन याच्यामध्ये आहे. व्हेरायटीही खूप आलेली आहे मार्केटमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. किंवा तुम्हाला जर मी हे पेजसुद्धा मी चॅनलचं मेन्शन करते, ज्यावरून मी हे फ्रॉक चूज केलेले आहे. माझ्या स्वतःच्या मुलीलासुद्धा मी यावरून फ्रॉक बोलवलेला आहे आणि <clears throat> ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. आणि यावरती जॅकेटचे आलेले आहेत, बघा किती सुंदर आहे. आणि जर तुम्हाला यावरती ते ब्लॅक पाहिजे असेल आणि स्कर्ट तुम्ही कलरफुल घेतला आणि नंतर त्यावरती टॉप वेगळं जरी घेतलं तरीसुद्धा चालते, कारण हे मल्टिपल याच्यासाठी यूज होऊ शकते. कारण फक्त ब्लॅक कलर आहे म्हणून मकर संक्रांतीलाच चालेल असं काही नाही आहे. तर हे जॅकेट वगैरे, जॅकेटची तर खूप जास्त ट्रेंड आलेला आहे सध्या आणि एवढं सुंदर दिसते छोट्या छोट्या मुलीला, 5-6 वर्षाच्या मुलीपर्यंत, कारण 5 वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. तर 5व्या वर्षी थोडं मोठ्या प्रमाणात करतात त्यामुळे. आणि आजकाल कपड्यांमध्ये खूप हे व्हेरायटी आलेली आहे मुलींच्या, स्पेशली मुलांचेसुद्धा आहे. मुलांचासुद्धा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, पण तरीसुद्धा हा जो आहे हे बघा, याचं किती क्यूट टॉप आहे आणि किती सुंदर त्याचं स्कर्ट स्टिच केलेलं आहे. खूपच जास्त सुंदर, म्हणजे अतिशय सुंदर त्यावरची डिझाईन, प्रिंटिंग. आणि हे एकाच पेजवर तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. त्यात काही वेगळे वेगळे प्रकारसुद्धा आहेत, पण ब्लॅक, स्पेशल ब्लॅक. आता हा जो आहे हा प्युअर पैठणीमधून आहे. ब्लॅक कलरमध्ये सुद्धा सगळे फ्रॉक मी तुम्हाला चूज करून दिलेले आहे. स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्या पेजवरती जाऊन तुम्ही ते मागवू शकता. आणि असे कलरफुल ड्रेसेस वगैरेसाठी सुद्धा तुम्ही, बाकी पण आहे त्यांच्याकडे, पण हे संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर आहे. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्याकडे यावरती शूज, बाळाचे दागिने, त्यावरती बांगड्या वगैरे सगळं, यावरती चप्पल मॅचिंग वगैरे ते सगळं सगळं त्या पेजवरती तुम्हाला भेटून जातं. आणि <clears throat> हे बाळाला छानही दिसतं त्यावरती. ज्या पेजवरून मॅचिंग घेतलं त्या तुम्ही फक्त त्यांना एज सांगायचं आहे. हाईट वगैरे विचारतात, हाईटचा काही प्रॉब्लेम नाही, थोडी कमी जास्त होऊन जाते, ॲडजस्ट करावं लागतं थोडं, फक्त छोटा नाही झाला पाहिजे हे लक्षात ठेवायचं. तर हा होता आजचा video. Thank you so much. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thanks for watching. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर आज नवीन असाल बघताना तर तुमच्या 3 मैत्रिणींना प्लीज शेअर करा. आणि या व्हिडिओत तुम्हाला काय आवडलं किंवा काय नाही आवडलं ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Thank you very much. आणि असा सपोर्ट करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you.